कालच आम्ही ही गोष्ट स्पष्ट केली होती की माननीय बाळासाहेब आंबेडकर हे ज्या दिवशी श्री शरद पवार साहेब, श्री उद्धवजी ठाकरे हे बैठकीत येतील त्या दिवशी माननीय बाळासाहेब इथे उपस्थित राहतील. हे कालच आम्ही मीटिंगमध्ये आणि इथे सुद्धा मीडियामध्ये आम्ही ते क्लिअर केलं होतं. आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीला आमचा प्रस्ताव दिलेला आहे. या प्रस्तावामध्ये आम्ही गेल्या जून जुलैपासून जेव्हा आमची कोणाशीही युती किंवा आघाडी नव्हती महाराष्ट्रात कोणाही राजकीय पक्षाशी, तेव्हापासून आम्ही या मतदारसंघांमध्ये आमचं लक्ष केंद्रित करून तयारी करत होतो, संघटनेचे बांधणी करत होतो आणि हे जे आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे ते अतिशय पूर्ण ताकदीने आम्ही तिथे तयारी केलेली आहे. असे मतदारसंघ आम्ही तयार केले होते. परंतु आता जेव्हा महाविकास आघाडीने आम्हाला चर्चेला बोलवलेलं आहे, त्या चर्चेदरम्यान जी यादी, जे मतदारसंघांची यादी आम्ही मागच्या जून जुलैमध्ये लक्ष केंद्रित करून तयार केली होती, ती यादी आम्ही त्यांना आज हँडओव्हर केलेली. यातल्या यादीमधल्या ज्या जागा आहेत त्यातला काही अपवाद सोडून इतर जागेंवर आम्ही महाविकास आघाडीसोबत चर्चा करायला तयार आहे.
पण सर, किती जागांचा तुम्ही प्रस्ताव दिला आहे किंवा मग त्यांनी तुम्हाला किती जागांचा प्रस्ताव दिला?
पत्रामध्ये सत्तावीस जागा तुम्ही.
माझं निवेदन पूर्ण होत आहे. या सोबतच आम्ही चार मागण्या अधिकच्या ठेवलेल्या आहेत, ज्यामध्ये जालना लोकसभा मतदारसंघातून श्री मनोज जरांगे पाटील आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अभिजित वैद्य हे महाविकास आघाडीचे सर्वांचे कॉमन कॅन्डिडेट असावे, तसं त्यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करायला पाहिजे, अशी आमची भूमिका आहे. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिला. दुसरा प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे की महाविकासच्या उमेदवारीमध्ये किमान पंधरा ओबीसीच्या उमेदवारांना आपण उमेदवारी दिली पाहिजे, ही सुद्धा आम्ही मागणी तिथे ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे तीन अल्पसंख्याक समाजातील लोकांना सुद्धा आपण तिथे उमेदवारी दिली पाहिजे, ही मागणी या आम्ही हे प्रस्ताव जे आहेत त्यांना आम्ही तिथे दिलेले आहेत.
या पूर्ण मागणीचा प्रस्ताव आज त्यांना आम्ही रितसर हँडओव्हर केलेला आहे आणि त्यांना आम्ही विनंती केली की हा जो आपण प्रस्ताव आपल्याला दिलेला आहे, एकूण सत्तावीस जागेंचा प्रस्ताव वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीला दिला. या सत्तावीस जागांमध्ये काही जागांचा अपवाद सोडून इतर सर्व जागांवर आम्ही चर्चेकरता तयार आहोत.
अपवादातल्या जागा कुठल्या आहेत आणि किती आहेत?
नाही, त्या आम्ही आता पुढच्या बैठकीत जाहीर करू.
किती जागांवरती तुम्ही तडजोड करायला तयार आहात?
ज्या आम्ही सांगितले काही अपवादात्मक जागा आहेत ज्याच्यावर आम्ही लक्ष केंद्रित करून सत्ता सगळ्या जागावर केंद्रित केलेलं आहे, परंतु काही जागांवर आम्ही कॉम्प्रोमाइज करू शकणार नाही आहे. त्या जागेचं डिटेल्स जे आहेत आम्ही पुढच्या बैठकीत देऊ.
प्रकाश सत्तावीस जागा
किती जागांची मागणी, किती जागांची आहे?
सत्तावीस जागे.
सत्तावीस पैकी सत्तावीस जागांवर उमेदवार म्हणजे तुम्ही कोणत्या जागांवर उमेदवार उभं करण्यात आहे?
पण अठ्ठेचाळीस पैकी.
नाही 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 एक बघा, लक्षात घ्या की त्यांच्याकडून जो प्रस्ताव आलेला आहे त्या प्रस्तावामध्ये काही जागांवर तिन्ही पक्षांनी मागणी केली. एखादी जागा आहे की जिला काँग्रेसने पण मागणी केलेली आहे, शिवसेना पण असं वाटतं की त्यांनी ते लढलं पाहिजे, राष्ट्रवादीला पण वाटते ती लढली पाहिजे. आता त्यात आम्ही चौथं जर गेलो तर अजून तणाव निर्माण होईल, आम्हाला तो तणाव निर्माण करायचा नाही आहे. आणि म्हणून आम्ही त्यांना हे विचारलं की हा जो कॉन्फ्लिक्ट आहे हा कॉन्फ्लिक्ट आपण कसा रिझॉल्व्ह करू शकतो, यातून तोडगा कसा निघू शकतो, याचं काही मेकॅनिझम आपल्याजवळ आहे का, ते मेकॅनिझम असेल तर आपण सांगायला पाहिजे. आता याच्यामध्ये काय आहे की ज्या शिवसेनेच्या आणि राष्ट्रवादीच्या जागा आहेत त्या संबंधीचा निर्णय जो आहे तो राज्यातच होऊ शकतो, परंतु जिथे काँग्रेस आणि आमचं किंवा काँग्रेस किंवा इतर घटक पक्षांचा जर टाय येत असेल तर त्या जागेचं तोडगा, त्या त्याच्यावरचा उपाययोजना कुठे होतील हे आम्ही त्यांना स्पष्ट करायला सांगितलं. जर राज्यात होत असतील तर राज्यात त्यांनी तसं सांगायला पाहिजे की ह्या तोडगा जो आहे हा राज्यातच होईल, किंवा दिल्लीत जर होत असेल त्या तोडगा काँग्रेसच्या जागेच्या संदर्भामध्ये तर मग आम्ही दिल्लीमध्ये ज्यांच्याशी बोलायचं आहे त्यांनी जर सांगितलं आम्हाला की यांच्याशी बोलल्यानंतर हा जो तोडगा निघू शकतो तर आमची दिल्लीतल्या नेतृत्वाशी सुद्धा बोलण्याची तयारी आहे.
धैर्यवर्धनजी, तुम्ही साधारण चार बैठकांमध्ये आतापर्यंत आहात. तुम्ही काही कुठच्या जागा, ठोस जागा, की या जागा आम्हाला हव्या अशी काही मागणी केली आहे?
नाही, आम्ही त्यांना सत्तावीस जागेंची यादी दिलेली आहे ज्या ज्याच्यावर आम्ही तयारी करतोय, केंद्रित म्हणजे पूर्ण तयारी आमची केंद्रित आहे त्याच्यावर.
नाही नाही तुम्ही म्हणतात बरोबर आहे, सत्तावीस जागांवर तुम्ही तयारी करतात, पण महाविकास आघाडीमध्ये या ठराविक काही जागा आहेत जिथे आम्ही आमचे उमेदवार महाविकास आघाडी या सगळ्या कॉम्बिनेशनमध्ये उभं करतो आहोत.
सत्तावीस
सत्तावीस जागा मागितल्या आहेत.
सत्तावीस जागाच्या आम्ही मागितल्या त्यांना,
महाविकास आघाडीमध्ये तुम्ही सत्तावीस जागा, अठ्ठेचाळीस मधून सत्तावीस जागा तुम्ही मागितल्या.
सत्तावीस जागा मागितल्या, परंतु ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी पुन्हा रिपीट करतो, कृपया काळजीपूर्वक ऐका.
हा
सत्तावीस जागेंची यादी आम्ही त्यांना दिलेली आहे. त्या यादीमध्ये काही जागांवर आम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही. काही अपवाद सोडून इतर सर्व जागेंवर आमची चर्चेची तयारी आहे.
नाही, पण त्या काही जागा कुठल्या आहेत ज्याच्यावर तुम्ही कॉम्प्रोमाइज करणार नाही?
त्या जागा आम्ही पुढच्या बैठकीत त्यांना सांगू.
दक्षिण मध्य
नाही, पण एवढं एवढं जागा, हा यापुढे बैठका होणार नाही त्यांनी क्लिअर केलंय.
बैठक होणार नाहीये साहेब. आता संजय राऊतांनी सांगितलं याच्या पुढे बैठक होणार नाही.
आमच्या बैठका होणार नाही त्यांचा जरी स्टँड असला तरी आम्ही त्यांना कम्युनिकेट करू त्या गोष्टी.
नाही, पण खरंच वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत यायचं आहे का? कारण याआधी मानपान हा मुद्दा झाला, त्यानंतर मसुद्याचा मुद्दा झाला, आता जागांचा मुद्दा आहे, काही क्लिअर होत नाही. तर खरंच इच्छा आहे वंचितची महाविकास आघाडीत सहभागी होण्याची?
मला असं वाटतंय की आम्हाला महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट करून घ्या यासाठी सगळ्यात जास्त पत्र, सगळ्यात जास्त आमचे स्टेटमेंट्स आलेले आहेत. संघर्ष करून आम्हाला महाविकास आघाडीमध्ये घ्या म्हणून सांगावं लागलं. त्यांनी महाविकास आघाडीमध्ये सामील करतोय असं पत्र देखील दिलं, परंतु निमंत्रित म्हणून आम्ही तिथे सहभागी झालो आणि आम्हाला शंभर टक्के महाविकास आघाडीमध्ये सहभागी व्हायचं आहे. परंतु आम्ही ज्या आज पत्र दिले, जे प्रस्ताव दिले, त्या प्रस्तावावर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी चर्चा करून निर्णय घ्यावा.
याच्या अगोदर याच्या अगोदर बाराची
मनोज जसं जसं
जागा जागा वाटपाचा तिढा सर, सर जागा वाटपाचा तिढा मुंबईत सुटेल की दिल्ली, तुम्हाला असं वाटतं?
मागणी केली वंचित मधनं मागितलेली आहे की महाविकास आघाडीचा कॅन्डिडेट म्हणून मागितलेली आहे?
जागा वाट जागा वाटपाचा जो तिढा आहे, ज्या जागेंवर काँग्रेससोबत टाय आहे त्या जागेसंदर्भामध्ये तो तिढा जर राज्यात सुटणार असेल तर तो राज्यात सोडवावा, जर तो तिढा दिल्लीत सुटणार असेल तर आमची दिल्लीतल्या नेतृत्वाशी देखील चर्चा करण्याची तयारी आहे.
मनोज जरांगे पाटलांना
सर दक्षिण दक्षिण सर
पण बाराचा जरांगे पाटलांची मागणी आहे की महाविकास आघाडीचा कॉमन उमेदवार.
आहे तुम्ही म्हणालात
मनोज जरांगे पाटील.
काय म्हटलं मला कळलं नाही. हा वंचित बहुजन आघाडीचा पुढाकार आहे की महाविकास आघाडीने श्री मनोज जरांगे पाटील यांना कॉमन कॅन्डिडेट म्हणून जाहीर करावे.
सर
तुम्ही म्हणालात की कॉम्प्रोमाइज नाही करणार अशा काही जागा आहेत. या किती जागा आहेत की ज्याच्यावर तुम्ही कॉम्प्रोमाइज नाही करणार?
त्या जागा आम्ही आज सांगू शकत नाही, त्या पुढच्या बैठकीत सांगू.
पण जेव्हा बैठका बैठका होत होत्या तेव्हा बाराची मागणी जी आहे,
सर दक्षिण सर सर दक्षिण मध्य दक्षिण मध्य मुंबईच्या जागेसाठी मागणी केली होती. या संदर्भातलं पत्र सुद्धा तुमच्याच बैठकीतून निघालं होतं. त्याच जागेवर आता ठाकरेंच्या शिवसेनेचे अनिल देसाई यांचं ब्रँडिंग सुरू झालेलं आहे. तिकडे तुमची काही तयारी आहे का?
आणि आमची तयारी जिथे आहे गेल्या जून जुलैपासून त्याची यादी आम्ही आज दिलेली आहे आणि ती यादी तुम्हाला प्रेसला पण आम्ही देतोय.
नाही, पण सत्तावीस जागा
पण सुरुवातीला बारा जागांची मागणी जी आहे ती
आज जो आपने मीटिंग की है, क्या प्रस्ताव आपने दिया है, क्या चर्चा हुई है, क्या आपने कंफर्म कोई सीट नंबर्स आपने बताया?
देणार आहात का आम्हाला आज?
हिंदी में।
हिंदीमध्ये बोला.
पिछले जून जुलाई से जब वंचित बहुजन आघाड़ी की कोई पॉलिटिकल पार्टी के साथ कोई अलायंस नहीं था, चर्चा नहीं थी, तब से वंचित बहुजन आघाड़ी ने maharashtra में मतदार संघों पे हमने हमारा पूरा ध्यान दिया दे के उस पर कंसंट्रेट करके हमने मतदार संघ खड़े किए हैं, उसमें हमने इलेक्शन की तैयारी की है। उसके बाद महाविकास आघाड़ी ने हमें चर्चा के लिए बुलाया, तो अभी जो यादी हमने उस वक्त तैयार की थी वो यादी हमने आज महाविकास आघाड़ी को सौंप दी है। वो यादी में सत्ताईस मतदार संघ है। इन सत्ताईस मतदार संघ पे कुछ जगह छोड़ के बाकी की जो जगह है वो जगह पे हम चर्चा करने के लिए तैयार हैं। लेकिन जिस जगह पे कांग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उनका टाई है, तो हम समझते हैं कि राष्ट्रवादी कांग्रेस और शिवसेना का के साथ जो टाई होगा वो टाई maharashtra में ही सुलझाया जा सकता है, क्योंकि उनके शीर्षस्थ जो नेता है वो maharashtra में ही है। लेकिन कुछ जगह पे जहाँ पे कांग्रेस के साथ हमारा टाई आएगा या आ सकता है, उस जगह पे या तो कांग्रेस ये क्लियर कर दे कि ये जो टाई है ये maharashtra में ही सॉल्व किया जाएगा या delhi में सॉल्व किया जाएगा। अगर वो delhi में सॉल्व हो सकता है तो हमारी delhi के लीडरशिप से भी बात करने की तैयारी है, हम चर्चा के लिए तैयार हैं। दूसरी बात, हमने इन सत्ताईस जगहों के साथ ही कुछ मांगे हमने और रखी है, जिसमें जालना से लोकसभा मतदार संघ के लिए श्री मनोज जरांगे पाटिल और पुणे लोकसभा मतदार संघ में से डॉक्टर अभिजीत वैद्य, इनको महाविकास आघाड़ी ने हमारा कॉमन कैंडिडेट करके डिक्लेयर करना चाहिए। साथ ही साथ पंद्रह ओ बी सी उम्मीदवारों को हमने टिकट देना चाहिए। साथ ही साथ कम से कम तीन अल्पसंख्यक समाज के जो लोग हैं उनको भी हमने कैंडिडेचर देना चाहिए। इन सभी और जो मांगे हैं वो मांगे हमने लिखित स्वरूप में आज महाविकास आघाड़ी के बैठक में दी है, उसकी कॉपी भी हम आपको मीडिया को दे रहे हैं।
आश्वासन क्या दिया गया है?
जी, आश्वासन ये है कि अभी उन पर विचार करके हमने उनको विनती की है कि आप इस पर विचार कीजिए और जब आपका विचार हो जाए तब हम चर्चा के लिए फिर से आएंगे।
कितनी सीटें देंगे आप?
आज कहा गया है कि जो है ये मीटिंग लास्ट है, इसके बाद मीटिंग नहीं होगी.
फाइनल मीटिंग है।
उसके बाद अगर मीटिंग नहीं होगी तो फिर
वंचित बहुजन आघाड़ी का क्या रहेगा?
नहीं, देखिए, मीटिंग लास्ट है या नहीं है, ये तो हमने डिक्लेयर किया नहीं है. तो मैं समझता हूँ कि चर्चा कभी ख़त्म नहीं होनी चाहिए, चर्चा शुरू रहना चाहिए.
कितनी सीट को लेकर आपके तरफ से तैयारी है कि आपको मिलनी ही चाहिए, इस तरीके का कोई प्रस्ताव दिया है? क्योंकि लगातार महाविकास आघाड़ी के नेताओं का कहना है कि आपको साथ में रखना चाहते हैं, लेकिन आपका रुख इसको क्या है लेकर,
नहीं, हम नहीं, हमने सत्ता हाँ, तो उनकी जो डिमांड थी कि हम अपनी जगह बताएं, तो हमने आज हमने सत्ताईस जगह बता दी.
तो उस पर कोई निगोशिएशन नहीं होगा?
होगा, क्यों नहीं होगा? कुछ जगह छोड़ के हम सभी सीटों के लिए चर्चा के लिए, नेगोशिएशंस के लिए तैयार हैं.
आपको क्या लगता है मामला फंसा कहाँ है?
कौन सी ऐसी सीट है
हाँ?
मामला फंसा कहाँ है?
मामला कहाँ फंसा है?
मामला फंसा ही नहीं कहीं, अभी तो चर्चा शुरू है ना.
तो अभी तक आपको कुछ स्पष्ट किया नहीं गया ना, आपको तो कुछ भी बताया नहीं गया अभी तक स्पष्ट किया
हाँ, नहीं नहीं, देखिए, अभी चर्चा होगी ना इसके बारे में, कोई खत्म नहीं हुआ है.
अभी कौन सी ऐसी सीट है आपकी, नंबर्स क्या होंगे जिनके आप पर चर्चा नहीं करेंगे, ये कौन सी है?
नहीं नहीं, वो नंबर्स हम हमको बताएंगे, आज नहीं बताया.
तो अगली मीटिंग में आपका कहना है कि वो नंबर्स आप अगली मीटिंग में बताएं.
जी जी
सत्ताईस सीटों के प्रस्ताव पर महाविकास आघाड़ी के नेताओं का क्या कहना है?
सीट्स लेवल पे मामला फंसा हुआ है.
क्या वो इसके लिए तैयार है या उनका क्या
नहीं, उनको हमने किया है कि आप इस पर विचार कीजिए और हमें बताइए, तो बोले हम बताएंगे आपको.
कितने समय?
नहीं, समय की सीमा कोई तय नहीं की है.
मामला सीट लेवल में फंसा है सर.
सर, पहिल्या सुरुवातीला बारा बाराचा फॉर्म्युला जो आहे तो तुमच्याकडून मागणी केली जात होती, परंतु आता तुम्ही डायरेक्ट सत्तावीसची मागणी करताय, तर वंचित बहुजन आघाडी.
नाही नाही, हे बघा, सत्ता बारा बाराचा फॉर्म्युला आम्ही कसा दिला होता हे लक्षात घ्या की बारा बाराचा फॉर्म्युला जेव्हा वर्कआउट काहीच होत नव्हतं, त्यांच्यामध्ये सुद्धा वर्कआउट होत नव्हतं, मग तुमच्यावर वर्कआउट होत असेल तर मग बारा बारा करा, असा तो एक जनरल प्रस्ताव होता. तो काही असा आम्ही काही हे आग्रही नव्हतो त्या प्रस्तावाच्या बाबतीत.
आपकी फाइनल तैयारी कितने सीटों की है सर, अगर लमसम जानना चाहे तो? चार है, दस है, बारह है, सोलह है?
नहीं, वो वो जो वो जो नंबर है, वो नंबर हम उनको बताएंगे. ठीक है.